त्यांनी अतिशय प्रशासक कुशल असलेल्या, दांडगा व्यासंग असलेल्या आणि त्यांच्याच शब्दात सांगायचं म्हटलं की ज्यांची इंग्रजी बरी आहे अशा सन्माननीय प्राचार्य मोरे मॅडम, ज्यांच्या सुपीक डोक्यातून ही कल्पना प्रसवली आणि त्यांना पहिला बळी द्यायचं त्यांनी ठरवलं, माझा बळी द्यायचं ठरवलं, ते आपल्या ज्ञानस्रोत केंद्राचे सहयोगी संचालक आदरणीय सोनवणे सर, उपस्थित तज्ज्ञ आणि तज्ज्ञ प्राध्यापक वृंद आणि इतके विचक्षण, चाणाक्ष, हुशार, जिज्ञासू शिक्षक मित्रमैत्रिणींनो, त्यांना शिक्षित झाले नाही पहा, पाठ संपलेले, 15-16 काहीतरी चालू आहे. कुमारसांसारखी व्यक्ती इथे बसलेली आहे, तिथे अजूनही विद्यार्थी आहेत, त्याचा पुरावा ते घेऊन आलेले आहेत. सेवानिवृत्त होऊन बराचसा कालावधी लोटलेला आहे, तरी देखील त्यांची विद्यार्थी दशा अजून संपलेली नाही. ज्यांचा बौद्ध वाङ्मयाचा सखोल अभ्यास आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साहित्याचा विचार कृतीमध्ये ज्यांनी उतरवलेले त्या मोरे मॅडम यांच्या समोर मी या पुस्तकावर बोलणं म्हणजे सूर्याला पणती दाखवण्यासारखा प्रकार आहे. त्याच्याबद्दल थोडंसं काही चुका झाल्या तर क्षमा करा. परवा सोनवणे सरांचा फोन आला की सर असा असा कार्यक्रम आहे, तुम्ही परवा बोलाल का, 20 तारखेला आहे. म्हटलं आहे. मी अगोदर नाही सांगितलं, म्हटलं की माझा 5वा कार्यक्रम आहे या महिन्यातला, मला अजून 2-3 ठिकाणी जायचं आहे, मग त्याची तयारी थोडी करायची आहे, तर काही सर जमणार नाही. आणि नंतर म्हटलं एक अर्धा तास मी त्यांना फोन केला, म्हटलं केव्हा तरी मरायचंच आहे एकदा, एकदा मरून जाऊ. आणि मग मी त्यांना फोन केला आणि होकार दिला. मी गेल्या महिन्याभरामध्ये 3 पुस्तकं वाचली. एक हे पुस्तक वाचलं, दुसरं धुरा वाचलं शरद बाविस्करांचं आत्मचरित्र, आणि तिसरं सीतायन म्हणून वाचलं तारा भवाळकरांचं. त्या 3 पुस्तकातून कोणत्या पुस्तकावर बोलावं हाही थोडंसं to be or not to be असं माझ्या डोळ्यासमोर चित्र निर्माण झालं. आणि मग मी कवी वगैरे नाही, साहित्यिक वगैरे नाही, पण MA असताना मला कधी कधी कोल्यासारखी हुकी यायची आणि कविता करायची. आणि मी एक कविता केली, दुसरी कविता मी गाडीत बसल्या बसल्या आठवत होतो, म्हणजे आठवलेले त्या 4 ओळी फक्त.
हा चार ओळी, 12-16 ओळींची कविता आहे, चार ओळी फक्त हे करतो की मी जरी अर्जुन नसलो तरी भाऊ माझा भीम आहे, मी जरी ज्ञानेश्वर नसलो तरी बहीण माझी मुक्ताई आहे. ही एका मुक्ताईने मला दिलेली भेट आहे. आणि मी आगाशासारखा दुष्काळातल्या उपाशीपोटी असणाऱ्या त्या गाईसारखा, अक्षरशः दुष्काळामध्ये गाय काटेही खाते, तसं मी 2-3 दिवस याच्यावर तुटून पडलो आणि तुम्ही ते दोन पुस्तकं बाजूला केलं, आपण नंतर केव्हा तरी आपण बोलूया. परंतु आज आपल्या विद्यार्थ्यांसमोर, म्हणजे विद्यार्थ्यांना म्हणणं काही उचित नाही, पण होऊ घातलेल्या शिक्षकांसमोर आपण याच विषयावर बोलूया आणि त्या दृष्टीने थोडासा पुढच्या एक तासाभरामध्ये वेडावाकडा प्रयत्न करणार आहे. सर, काही कमी जास्त झालं तर तुम्ही अध्यक्ष समारोप करणार आहात, त्याच्यात दुमत आहे. मित्रांनो, माझं काही एवढं वाचन नाही, पण मी बरंचसं चरित्र आत्मचरित्र वाचण्याकडे माझा कल आहे. आपल्या ग्रंथालयामध्ये धनंजय किरणनी लिहिलेलं बाबासाहेबांचं अप्रतिम, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, सी. के. बोले आहेत, सावरकर आहेत, 5-6 लोकांचे सनदी अधिकारी होते ते जिल्हा महानगरपालिकेमध्ये, सॉरी नगरपालिकेमध्ये ते काम करून त्यांनी खूप अप्रतिम असे चरित्र लिहिलेलं, जो प्राध्यापक बांधव खूप सुरेख चरित्र आहे. ते चरित्र एक मास्टर पीस म्हणून ओळखलं जातं. त्या चरित्रानंतर मला हे पुस्तक जे काही वाचलेलं आहे त्याच्यामध्ये हे पुस्तक आवडलं. एक सामान्य भिवा, घरामध्ये दारिद्र्य असलेल्या कुटुंबामध्ये जिथे खाण्याची ददात आहे, सावलीचा देखील विटाळ होतो, कुठल्याही प्रकारची राजकीय, सामाजिक, आर्थिक पार्श्वभूमी नाही, अशा कुटुंबामध्ये 14वं रत्न, बाबासाहेब 14वं अपत्य होते, 14वं रत्न हे जन्माला आलं आणि या 14व्या रत्नाने खरोखरच क्रांती घडवली. हे पुस्तक म्हणजे एक 14वं अपत्य भिवा, तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार एवढंच नाही तर जागतिक क्रांतीचा उद्गाता. त्या पुस्तकाची थीमच आहे, मी पुढे सांगेल की फक्त बाबासाहेबांना एका विशिष्ट जातीपुरतं, विशिष्ट प्रदेशापुरतं, महाराष्ट्रापुरतं किंवा भारतापुरतं मर्यादित न ठेवता ग्लोबल बाबासाहेब, त्यांचे विचार हे जात, धर्म, पंथ, वंश, भाषा, लिंग याच्या पलीकडे कसे आहेत, मानवतावादी विचारांची पाठराखण त्यांनी त्यांच्या विचारातून कृतीतून कशी केली, एक भिवा तर जागतिक क्रांतीचा उद्गाता हे ग्लोबल ओळख या पुस्तकामधून बाबासाहेबांची करून दिलेली आहे. आणि म्हणून मी ठरवलं की या पुस्तकावरच आपण बोलावं. मी आणखी या पुस्तकावर बोलायचं का ठरवलं की हे असं एक बालक की ज्याला शाळेमध्ये प्रवेश भेटला नाही, शाळेमध्ये नाव टाकलं 7 नोव्हेंबर 1900ला, परंतु विटाळ होतो, बाटला जातो, स्पर्श देखील वर्ज्य आहे. अशा त्या लहान भिवाला वर्गाच्या बाहेर बसवलं जातं. पाणी प्यायचं असेल तर पाणी देखील त्याला, तिथे जे सर्व मुलं पाणी पितात त्यांना पाणी पिण्याची बंदी होती, कारण बाटला जाईल. म्हणून जेवण केल्यानंतर, भाकरी तुकडा खाल्ल्यानंतर, सगळे मुलं पाणी पिल्यानंतर, वर्गात बसल्यानंतर इकडे तिकडे बघून कोणी नाही असं जाऊन मग ते पाणी पिणारा भिवा जेव्हा 7 नोव्हेंबर 1900ला शाळेमध्ये दाखल होतो की शिक्षणाचा हजारो वर्षांपासून अधिकार दिलेला नव्हता, त्याच्याबद्दल मी बोलेल पुढे. नियती कशी असते पहा, माझा भविष्यावर वगैरे विश्वास नाही, परंतु कुठेतरी म्हणतात की नियतीचं चक्र सतत फिरत राहतं. ज्या पोराला शाळेत प्रवेश दिला नाही, देत नव्हते, त्याच पोराच्या नावाने 7 नोव्हेंबर हा 27 ऑक्टोबर 2017 पासून 7 नोव्हेंबर हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. दुसरं या पुस्तकाची निवड करण्यामागचं कारण की किती will power असावी, नुसती केवळ will power नाही तर त्याला प्रयत्नाची जोड आहे अहोरात्र. 24 तास या माणसाला कमी पडत होते, 25 तासाचा दिवस असता तर बरं झालं असतं, अशी या माणसाची परिस्थिती. या माणसाने प्रबळ इच्छाशक्ती आणि मनगटाच्या बळावर, कर्तृत्वच्या बळावर नाशिक जिल्ह्यामध्ये मनुस्मृतीचं दहन केलं आणि सांगितलं की मनुस्मृती म्हणजे राज्यघटना, ज्या ग्रंथाच्या आधारे समाज व्यवहार चालतात, राज्य व्यवहार चालतात, त्याला राज्यघटना असं म्हणतात. मनुस्मृती ही राज्यघटना म्हणून ओळखली जात होती आणि त्यानुसार सगळं व्यवहार वगैरे चालत होते. त्यांनी त्या मनुस्मृतीचं दहन केलं आणि सांगितलं की मी ह्या मनुस्मृतीचं दहन करतोय, मी राज्यघटना लिहिल आणि त्याच्यानुसार देशाचा कारभार चालेल. तेच झालं. आज देखील अमृत महोत्सव आपण साजरा केलेला आहे स्वातंत्र्याचा. 26 जानेवारी 50 पासून त्याची अंमलबजावणी झाली आहे, 50ला ती स्वीकारली आपण.
इतके वर्ष होऊन गेले, आपले शेजारी पाजारी बिथरले, लोकशाही गेली, हुकुमशाही आली. काल परवा तुम्ही नेपाळचं बघितलेलं असेल, श्रीलंकेचं बघितलेलं असेल, तरी देखील आमचा जो बांधणी आहे ती आमच्या राज्यघटनेने 18 पगड जाती, धर्म, वंश, भाषा, लिंग सगळं आहे, तरी देखील आमचा भारताची अखंडता ही अजूनही अबाधित आहे. त्याला कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये योगदान दिलेलं आहे याची ही परिणती आहे. मी राज्यघटना जाळेल आणि मी स्वतः राज्यघटना निर्माण केली, हे बाबासाहेबांनी करून दाखवलं. बाबासाहेबांनी आणखीन एक प्रतिज्ञा घेतली. मी जे काही पुस्तक निवडण्याचं कारण आहे ते की ज्या धर्माने हजारो वर्ष एक विशिष्ट वर्ग जर सोडला, खालचे तीन वर्ण यांना कुठल्याही प्रकारचे माणुसकीचे हक्क नव्हते, अधिकार नव्हते. शूद्र आणि शूद्राती शूद्र, महात्मा फुले यांनी शब्द वापरलेला आहे, स्त्रिया यांना पशुपेक्षाही रामचरित्र मानसमध्ये म्हटलेलं आहे, स्त्रिया आणि म्हणजे जे आहेत ते शूद्र आणि स्त्रिया या पशु समान आहेत. पशुला जसं ताडण करतात तसं ताडण करावं. बाबासाहेबांनी सांगितलं की मी जरी या धर्मात जन्माला आलेलो असलो तरी या धर्मात मरणार नाही, आणि खरोखर बाबासाहेब या धर्मात मेलेच नाही. लाखो अनुयायांसह त्यांनी जी प्रतिज्ञा घेतलेली होती मला वाटतं 36ला, ती प्रतिज्ञा 56ला खरी करून दाखवली. म्हणजे बोले तैसा चाले आणि निश्चयाचा महामेरू, म्हणून मी या पुस्तकाची निवड केली. मी आणखीन एका गोष्टीसाठी जी या पुस्तकाची निवड केली ती म्हणजे की बाबासाहेबांचं जीवन हे काही गुलाबांच्या फुलावरची शय्या नव्हती. पदोपदी असंख्य काटे होते, संघर्ष होता, लढा होता. समाजातील लोकांकडून सतत पदोपदी अवहेलना होती, उपेक्षा होती, राग होता, संताप होता, विरोध होता. शिक्षण घेऊ नये याच्यासाठी सगळे प्रयत्न करत होते, परंतु बाबासाहेबांनी शिक्षणासाठी सगळं सोडलं, पण शिक्षण घेतलं. सगळं सोडलं. रमाईबद्दल मॅडम बोलतील केव्हा तरी एखाद्या दिवशी. कुटुंब इथे सोडलं, अक्षरशः त्या रमाईने गौऱ्या विकल्या, गौऱ्या थापून विकल्या, बाबासाहेबांना पैसे पुरवले. परदेशामध्ये गेले, वडिलांचं निधन झालं, फेब्रुवारीमध्ये निधन झालं आणि बाबासाहेब अमेरिकेत जुलैमध्ये गेले. वडिलांच्या निधनानंतर एखादा कोसळलं असता, पण नाही, वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून समाजासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि त्याच्यासाठी मला शिक्षण घेणं गरजेचं आहे. तर विद्यार्थ्यांनी कसं शिक्षणासाठी पेटून उठावं. काही किती उर्मी असावी याच्यासाठी मी ह्या पुस्तकाची निवड केली. आणखी दोन कारणं सांगतो आणि मी या पुस्तकाकडे वळतो. DSTचा प्रबंध होता बाबासाहेबांचा, The Problems of Rupees, Its Origin and Solution. प्रबंध, त्या प्रबंधाचे निष्कर्ष, इतका उच्च कोटीचा प्रबंध की आता जे काही आपला मित्र फोटो काढत होता त्या फोटोच्या मोबाईलमध्ये मागे 500 रुपयाची नोट ठेवलेली होती. त्या 500 रुपयाच्या नोटीवर रिझर्व्ह बँक, या रिझर्व्ह बँकेची स्थापना बाबासाहेबांच्या या संशोधनाच्या निष्कर्षांच्या आधारे झाली. इथे सगळे सन्माननीय बसलेले जे काही संशोधक आहेत यांचा अपवाद आहे, मी पण त्याच्यातलाच आहे, मी अपवाद नाही, मी त्याच्यातलाच आहे की मला माझ्या संशोधनाचं निष्कर्ष तर जाऊ द्या, पण मला टायटलही आठवत नाही. मग आपल्या आत्ताचं संशोधन कुठं विचारा तुम्ही, कोणाला तिकडे PhD झालेला वगैरे तुमचं काय निष्कर्ष होतं सहज विचारा किंवा टायटल विचारा, त्यांनी जर सांगून दिलं तर मी तुम्हाला चहा पाजवेल.
हिरवी पासून.
सांगायचा मुद्दा असा की त्या किती उच्च कोटीचं ते मूलगामी चिंतन होतं, मूलगामी संशोधन होतं की त्या संशोधनामुळे बाबासाहेबांनी जे काही निष्कर्ष काढले त्याच्यामुळे आजही भारतीय रिझर्व्ह बँक लोकांची सुपरस्थिती भारतीय स्थापना झालेली आज देखील गंभीरपणे रशियासारखा देश कोलमडला, तुकडे तुकडे झाले रशियाचे, पण आमचं अजूनही अस्तित्वात आहे. त्याला कारण म्हणजे बाबासाहेबांचं हिंदू संस्कृतीमध्ये सप्तबंदी आहे, सिंधुबंदी हा एक त्यातला प्रकार आहे. तशीच एक लोटाबंदी होती. लोटाबंदी म्हणजे पाणी. पूर्वी, आता खूप परिस्थिती आपली बदललेली आहे, खूप चांगली परिस्थिती आहे. पूर्वी पाणी जर प्यायचं असेल तर हातात असं वरून टाकलं जायचं, पण त्या लोट्याला स्पर्श केला जात नव्हता. बाबासाहेबांनी पाण्यासाठी सत्याग्रह केला. हा लक्षात ठेवा, जे काही महाडचा सत्याग्रह केला जातो, ओळखला जातो, तो महाडचा सत्याग्रह असं सांगितलं जातं की बाबासाहेबांनी पाण्यासाठी सत्याग्रह केला. बाबासाहेबांनी पाण्यासाठी सत्याग्रह नाही केला, पाणी हे निमित्त आहे, समतेसाठी सत्याग्रह. मी माणूस आहे, तू माणूस आहे, माणसाने माणसाशी माणसासारखंच वागलं पाहिजे, त्याला तेच हक्क आणि तेच अधिकार मिळाले पाहिजे जे याला आहे तेच याला मिळाले पाहिजे. त्या तळ्यावर गुरंढोरं पाणी पितात, त्यांना मुभा आहे, पण मी हाडामासाचा आहे, तुझ्यात आणि माझ्यात काहीच फरक नाही, मला का मुभा नाही? हे ज्याला बोचलं, त्याला टोचलं, त्याला रुतलं, त्याने ते व्यक्त केलं. आणि तो तळा, त्याला इतिहासामध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह असं म्हणतात. चवदार काय पाणी गोड वगैरे नाही, पाणी पिलं तर ते सारखंच असतं. मी पुढे बोलेल, जर विसरलो तुम्हाला सांगा तुम्ही स्वतः. चवदार तळं नाही केलं सांगेल मी. तर समतेसाठी त्यांनी संघर्ष केला आणि म्हणून त्या पाण्यासाठी, म्हणजे त्या पाण्याचं निमित्त आहे तो समतेचा आग्रह धरला. आणखीन एक शाहू महाराजांकडे जातो आणि मूळ विषयाकडे मी येतो की बाबासाहेबांनी जो काही कर्तृत्वाचा झेंडा फडकवला त्याच्यामध्ये सयाजीराव गायकवाड आणि शाहू महाराजांचं खूप मोठं योगदान आहे. मी सकाळी गाडीत बसल्या बसल्या विचार केला, मॅडम, हमालपुरा ते कुलगुरू वाचलं मी, तुम्ही त्याचं पारायण केलेलं आहे, मी थोडंसं वरूनच ते वाचलं. मेश्राम साहेबांचं आत्मचरित्र आहे आणि त्याच्यामध्ये फोटो दिलेले आहेत. खूप चांगलं पुस्तक आहे, वाचा तुम्ही आवर्जून. आणि अमरावतीच्या झोपडपट्टीमध्ये हमालपुऱ्यामध्ये साहेबांचं सगळं बालपण वगैरे ते गेलं. आणि जेव्हा पोस्ट डॉक्टरेट करून साहेब अमरावतीला आले तेव्हा देशाच्या राष्ट्रपती आपले महाराष्ट्र कन्या प्रतिभाताई पाटील या त्या हमालपुऱ्यात झोपडपट्टीमध्ये देशाचा राष्ट्रपती, देशाचा पहिला नागरिक, साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी तिथे गेला. राष्ट्रपती तिथे गेल्या आणि त्यांचं अभिनंदन केलं. त्या झोपडपट्टीतल्या पोरगा, त्यांचं गाव आहे अमरावती, प्रतिभाताईंचं सासर आहे. आपल्या शहरातील एका झोपडपट्टीतला मुलगा की जो दहावीपासून घर सोडून दिलं आणि जेव्हा पोस्ट डॉक्टरेट झाले तेव्हाच घरी गेले, त्याचा सत्कार करण्यासाठी देशाचा राष्ट्रपती त्या झोपडपट्टीमध्ये जातो. हे कुठेतरी मला शाहू महाराज आणि बाबासाहेबांचं वाटतं. सगळं शिक्षण संपवल्यानंतर बाबासाहेब गोरेगावच्या त्या झोपडपट्टीमध्ये 10 बाय 10ची खोली होती. घरामध्ये माणसांची गर्दी होती, ती कमी होती म्हणून का काय, तिथे बकऱ्या पण होत्या, शेळ्या पण होत्या. आणि तिथे आम्हाला असं वाटतं की आमच्या मुलाने बाबासाहेब व्हावं, पण बाबासाहेब होण्यासाठी रामजी बाबा असावा.
ह्या रामजी बाबा रात्रपाळीला जायचे, घरात झोपायला जागा नव्हती. तर जोपर्यंत ते रामजी बाबा रात्रपाळीला आहेत तोपर्यंत बाबासाहेब झोपायचे. आणि ते रात्रपाळीवरून आले रात्री 2-1 वाजता की बाबासाहेब उठायचे, बाहेर अभ्यास करायचे आणि त्यांचे वडील रामजी बाबा त्या जागेवर झोपायचे. आज आम्हाला स्टडी आहे, स्टडी मटेरियल आहे, स्टडी रूम आहे, स्टडी टेबल आहे, पण स्टडीच नाही. आणि म्हणून बाबासाहेब वाचायचे. तर शाहू महाराजांना जेव्हा कळालं, शाहू महाराज राजे होते, की बाबासाहेब उच्च शिक्षणाची उच्च पदवी घेऊन आलेले आहेत, पहिला भारतीय माणूस परदेशामध्ये जाऊन अर्थशास्त्रामध्ये PhD doctorate पदवी मिळवतोय, हे शाहू महाराजांना कळालं. शाहू महाराजांना आलेलं कळालं आणि शाहू महाराज ठरवलं असतं तर बाबासाहेब मला भेटायला या म्हणू शकले असते, आज्ञा देऊ शकले असते. पण शाहू महाराज कोल्हापूरवरून त्या झोपडपट्टीमध्ये 10 बाय 10च्या पत्र्याच्या घरामध्ये बाबासाहेबांना भेटायला गेले. तेव्हा बाबासाहेबांना कळालं की शाहू महाराज येत आहेत गड शोधत शोधत. तर बाबासाहेब गेले, त्यांना नमस्कार केला आणि सांगितलं, महाराज, प्रजेने राजाकडे जायचं असतं, राजाने प्रजेकडे जायचं नसतं. तेव्हा शाहू महाराजांचं खूप महत्वाचं वाक्य आहे, आम्ही जन्माने राजा आहोत, तुम्ही ज्ञानाने राजा आहात. आणि पुढचं युग हे ज्ञानाचं असतं आणि म्हणून राजसत्तेने ज्ञानसत्तेकडे गेलं पाहिजे. बघा, एवढा मोठा राजा एवढ्या मोठ्या व्यक्तीकडे तिथून तिथपर्यंत येतो. तर शाहू महाराजांचे आणि बाबासाहेबांचे काय संबंध होते, कसे संबंध होते, हे त्याच्यामध्ये खूप चांगलं मांडलेलं आहे. आणि prophets are ahead of their time असं म्हटलं जातं. द्रष्टे पुरुष जे असतात ते काळाच्या पुढे पाहतात. माणगाव परिषद झाली 1937ला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि तिथे बाबासाहेबांना आमंत्रित केलेलं होतं. सगळा अस्पृश्य समाज तिथे लोटलेला होता आणि शाहू महाराज तिथे त्यांच्याच प्रांतामध्ये ती होती परिषद आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांनाही आमंत्रित केलं होतं. शाहू महाराज तिथे गेले आणि शाहू महाराजांनी भाषण केलं की आता मी निवांत झालेलो आहे, मी निश्चिंत झालेलो आहे, अस्पृश्य समाजाला आता अस्पृश्यांचा नेता मिळालेला आहे. आणि बाबासाहेब आज जरी अस्पृश्यांचे नेते असले तरी ते उद्याचे देशाचे नेते होणार आहेत. ही भविष्यवाणी शाहू महाराजांनी 1936-37ला मानगाव परिषदेमध्ये केलेली.
ही शाहू महाराजांची दूरदृष्टी, हे बाबासाहेबांचा त्याग, अतिशय जे काही कर्तृत्वाचं शिखर बाबासाहेबांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये निर्माण केलं, त्याचा समग्र लेखाजोखा या पुस्तकामध्ये केलेला आहे. या पुस्तकात काय आहे हे मी तुम्हाला सांगणार नाही, कारण मॅडमनी सांगितलं का 30-31 वर्षाचा अनुभव आहे, याचा अर्थ मी आता म्हातारा झालेलो आहे. आणि जसं वय वाढतं तसं स्मरणशक्ती कमी होते की स्मरणशक्ती वाढते. मग याच्यात काय आहे हे काही मला आठवत नाही. पण हे पुस्तक तुम्ही का वाचावं? गेल्या 30-31 वर्षामध्ये मी नेहमी एकच काम केलेलं आहे.